घरी देव आला तर देवाची पूजा केली पाहिजे, परंतु गोकुळवासी काही कृष्णाला देव मानायचे नाहीत. गोकुळात तर साक्षात ब्रह्मांड नायक परमात्मा आलेला आहे, तरी सुद्धा गोकुळामध्ये अजून कृष्णाची पूजा कोणी सुद्धा केलेली नव्हती. आणि जर आपल्या घरी देव आला किंवा साधू संत आलेत, आपण त्याची पूजा नाही केली, देवाची पूजा नाही केली, साधू संतांची पूजा नाही केली, तर त्याचं पाप आपल्या डोक्यावर बसतं. ते आपल्याला पाप लागत असतं. म्हणून गोकुळवासियांच्या हातून नकळतपणे हे पाप होत आहे की साक्षात ब्रह्मांडनायक परमात्मा गोकुळात अवतरलाय, पण गोकुळवासियांनी देवाची पूजा केलेली नव्हती. म्हणून गोकुळातल्या लोकांच्या हातून नकळतपणे गोवर्धनाच्या रूपामध्ये का होईना देवाने स्वतःचं पूजन करून घेतलं. म्हणजे त्यांच्या डोक्यावर देव देवाची पूजा न केल्याचं पाप सुद्धा बसलेलं नाही. आणि देवानं गोवर्धनाची पूजा केली, त्याला एक कारण होतं. पहिलं कारण म्हणजे असं होतं, मुख्य म्हणजे की सर्वांच्या हातून पूजा करून घ्यायची होती, हे मुख्य पहिलं कारण होतं. पण दुसरे एक प्रमुख असं कारण होतं, ते म्हणजे इंद्राला अभिमान झालेला होता. आणि इंद्र अभिमानामध्ये स्वतःला तिन्ही लोकांचा राजा समजायला लागला होता. जीवनामध्ये अभिमान कधी कधी येतो. चार गोष्टी जीवनामध्ये आपल्याला अति प्रमाणापेक्षा जास्त मिळाल्या की त्याचा अभिमान होत असतो. म्हणून कुठलीच गोष्ट अति जास्त नाही. एखाद्या माणसाकडे अति जास्त ज्ञान आलं, अति जास्त जो हुशार असेल ना, तर त्याला स्वतःच्या ज्ञानाचा गर्व असतो, अभिमान असतो. मी फार ज्ञानी आहे, मी फार विद्वान आहे. एखादा फार विद्वान आहे पण त्याला त्याच्या विद्वत्तेचा, ज्ञानाचा अभिमान असेल तर त्याला मूर्ख समजावं. कारण ज्ञानाचा जो अभिमानी आहे त्याचं ज्ञान काही कामाचं नाही. एखादा अडाणी असेल पण अभिमान रहित असेल ना, तर तो अडाणी माणूस देखील देवाला आवडतो. आणि देवाला अडाणी लोकच आवडतात, जरी शिकलेले नसावेत. संपूर्ण वारकरी संप्रदायाचं प्रमुख दैवत आहे पांडुरंग परमात्मा. त्यांची व्याख्या अशी आली आहे शास्त्रामध्ये, विठ्ठल कोणाला म्हणायचं तर विदात ज्ञानेन ठान शून्यान लाती ग्रहहाती इति विठ्ठलः, अशी विठ्ठल शब्दाची व्याख्या आली की अडाणी जीवाचंही जवळ आल्यानंतर जी देवता कल्याण करते ना, त्या देवतेचं नाव आहे विठ्ठल.
आणि आपला जो वारकरी संप्रदाय आहे ना, त्यात बघा जे खरे वारकरी आहेत, जे हाडाचे वारकरी म्हणतात त्यांना, ते सगळे अडाणीच आहेत ना पूर्वीचे. आताचे वारकरी सगळे ज्यांच्या अंतःकरणात भक्ती नाही, भाव नाही, फक्त पोटासाठी वारकरी संत बनून फिरत आहे. पोटासाठी संत झाले कलित बहुत, हा प्रकार जास्त बघायला मिळतो. पण जे खरे वारकरी आहेत ना ते सगळे जास्त तर अडाणीच असतात. पण परमात्मा पाहत नाही माझा भक्त किती शिकलेला आहे, माझा भक्त ज्ञानी आहे, मोठी डिग्री घेतलेला आहे की अनपढ गवार आहे, हे पाहत नाही. तर फक्त माझ्या भक्ताच्या अंतःकरणात किती दया आहे, किती प्रेम आहे, किती श्रद्धा आहे हे पाहत असतो. म्हणून जरुरी नाही की आपल्याकडे ज्ञान असलं पाहिजे. भक्ती करण्यासाठी तर ज्ञानाची आवश्यकता नाही. भक्ती करायची असेल तर ज्ञान जरी नसलं तरी चालतं, पण देवावर प्रेम पाहिजे आणि अभिमान रहित मन पाहिजे, तर ती भक्ती देवाला पावते. म्हणून ज्ञानाचा अभिमान होत असतो अति जास्त ज्ञान आलं तर. त्यानंतर एखादा माणूस खूप जास्त रूपवान असेल, दिसाय फार सुंदर असेल, त्याला सुंदरतेचा अभिमान होतो. अति जास्त रूपवान असेल, पण जगामध्ये जेवढे जास्त सुंदर दिसाय माणसं तेवढे खतरनाक असतात, तेवढे डेंजर असतात. जो जास्त दिसाय सुंदर तो जास्त धोकादायक असतो. सुंदर माणसापासून दूरच राहावं. सगळ्यांना म्हणत नाही बरं का, आता जी इथं जे सुंदर माणसं बसले त्यांना वाटेल की आम्ही काही तसे नाहीत. कसं आहे, देवानं ही दुनिया फार सुंदर बनवली, काही चेहरे फार सुंदर बनवले, पण जेवढे सुंदर चेहरे बनवले तेवढं मन देखील काळं कपटी बनवले काही लोकांचं. देख लिए तेरे दुनिया वाले, मुख जिनके उजले मन उनके काले. म्हणून चेहरा सुंदर असून काही फायदा नाही, मन चांगलं असलं पाहिजे, मन सुंदर असलं पाहिजे. आणि आजकाल लोक चेहऱ्याला चेहऱ्याची सुंदरता बघूनच ठरवतात. चेहऱ्याचा रंग कसा आहे, गोरा आहे का, नाक सरळ आहे का, डोळे मोठे मोठे आहेत का, फक्त रूप पाहिलं जातं, स्वभाव पाहिला जात नाही. म्हणून आजकाल माणसांची जी फसवणूक होते ना चेहरे बघूनच. आता तुम्ही बसलेले सांगा, जेव्हा तुमच्या मुलासाठी मुलगी पाहता, सून पाहता, तेव्हा सून आधी कशी पाहता हो? सुंदर पाहता आधी. गोरी असली पाहिजे, सुंदर असली पाहिजे. गोरी आणि सुंदर सुनबाई घरात आणता आणि त्यानंतर जेव्हा ती तुमच्यासोबत वाईट वागते त्यावेळेस कळतं की रूप काही कामाचं नाही म्हणतात. मग मग म्हणतात गुण कामाचे आहेत. म्हणून रूपाचा, आणि हे रूप बरं आयुष्यभर टिकत सुद्धा नाही, आयुष्यभर नाही टिकत. भागवतामध्ये दत्तात्रयांनी चोवीस गुरु केले, त्यापैकी एक गुरु आहे पिंगळा नावाची वेश्या.
तिला कसं काय गुरु मानलं? भगवान दत्तात्रय यांनी एका वेश्येकडून एक गुण शिकलेला आहे. काय गुण? ती वेश्या फार सुंदर होती दिसायला, पिंगळा नावाची वेश्या. रोज सजून धजून बसायची, लोकांची वाट पाहायची. पण जेव्हा म्हातारी झाली आणि तिचं रूप सौंदर्य निघून गेलं, अंगावर सुरकुत्या पडल्या, तेव्हा तिच्या चेहऱ्याकडं कोणीसुद्धा बघेना. जे लोक तिच्या एका एक झलक पाहण्यासाठी, तिला एकदा पाहण्यासाठी जे लोक तरसायचे, रांगेत उभं राहायचे तिला पाहण्यासाठी, ते लोक आता तिच्याकडं बघत सुद्धा नाहीत. ती तिचा तिरस्कार करत आहेत. जेव्हा तिचा हा प्रकार लक्षात आला ना, तेव्हा कळ कळलं तिला की हा शरीराचा अभिमान, हे रूप काही कामाचं नाही. तेव्हा त्या दिवशीपासून तिनं भगवंताच्या भक्तीला सुरुवात केली. आयुष्यात तिनं देवासाठी सजली, सर्व देवाला समर्पण भाव केला. म्हणून बघा, एक वेश्या, भागवतामध्ये तिचं चरित्र आलेलं आहे वेश्याचं. कारण रूप हा रूप हे पूर्ण शेवटपर्यंत साथ देत नाही. माणसाचा स्वभाव चांगला असावा, म्हणून रूपाचा अभिमान करायचा नाही. पुन्हा माणसाला अति जास्त जर माणसाकडे पैसे आले, धन आलं, त्या धनाचा अभिमान होतो. जास्त प्रमाणात पैसे आले की ते पैसे जा शांत बसू देत नाहीत माणसाला. समाजामध्ये पैसेवाला माणूस कोणाला बोलू देत नाही, कोणाचं ऐकून घेत नाही, दुसऱ्यावर दादागिरी करतो, दुसऱ्यांशी भांडणं करतो. गावावर आपली सत्ता असावी असं वाटतं, सर्व लोकांनी आपल्या पुढं नोकरासारखं वागावं असं वाटतं. ही सगळी पैशाची सत्ता आहे. पैसा आला की त्याबरोबर पैशासोबत माज देखील आला. पैशामुळे अभिमानी होतात, पण पैशाचाही भरवसा नाही, या धनाचाही भरवसा नाही. आज आहे उद्या राहील की नाही पता नाही. आणि काही काही माणसाकडे एखादं पद आलं की त्याला पदाचा अभिमान होतो, जेवढं जास्त पद. म्हणून माणसाकडे प्रत्येक गोष्ट लिमिटमध्ये असली पाहिजे. अति जास्त कुठलीच गोष्ट माणसाला सहन होत नाही, अति जास्त सुखही सहन होत नाही आणि अति जास्त दुःखसुद्धा सहन होत नाही. बघा तुम्ही, जीवनामध्ये फार दुःख आलं, दुःखामध्येही माणसाला झोप लागत नाही. आणि लई जास्त आनंद आला, लई जास्त सुख आलं तर सुखात सुद्धा झोप येत नाही. अहो, एका माणसाला ना हार्ट अटॅक आला आणि दवाखान्यामध्ये ॲडमिट होता. योगायोग बघा ना, त्याला हार्ट अटॅक आल्यानंतर दवाखान्यात ॲडमिट आहे, त्याच वेळी त्याला लॉटरी लागली. लॉटरी किती लागली? पाच लाखाची. आता घरच्यांना वाटलं ही बातमी त्याला आनंदाची सांगावी. डॉक्टरच्या आधी कानावर घातलं, डॉक्टर साहेब आमच्या या पेशंटला पाच लाखाची लॉटरी लागली, त्याला हे सांगावं का नाही? डॉक्टर म्हणले एवढी आनंदाची बातमी त्याला सांगू नका म्हणले, त्याचं हार्ट कसं आहे, कमजोर आहे म्हणाले, आत्ताच अटॅक आलाय, त्याला आनंदाचीही बातमी सांगू नका आणि दुःखाची पण सांगू नका, तो सहन करू शकणार नाही.
म्हणले पण डॉक्टर साहेब त्याला सांगितलं तर पाहिजे. सांगतो म्हणले, मी प्रयत्न करतो म्हणले डॉक्टर, हळूहळू सांगतो. आणि डॉक्टर त्याच्याजवळ गेले आणि म्हणाले, काय रे तुला लॉटरी काढायचा म्हणजे लॉटरी घ्यायचा नाद दिसतोय जरासा. तो म्हणाला आहे, मी आजवर खूप लॉटरीचे तिकीट घेतले पण कधीच लागले नाहीत डॉक्टर साहेब. डॉक्टर म्हणले बरं जर समज तुला जर पाच लाखाची लॉटरी लागली तर काय करशील? त्यानं सहज त्याला वाटलं डॉक्टर पण सहजच बोलत आहेत आणि मला काही एवढी लॉटरी लागणार नाही, म्हणून तो म्हणाला जर मला पाच लाखाची लॉटरी लागली तर त्यातले अर्धे म्हणजे अडीच लाख डॉक्टर मी तुम्हाला देईल म्हणाला. डॉक्टरनं जसं ऐकलं, डॉक्टरला माहीत आहे याला पाच लाखाची लॉटरी लागली म्हणजे अडीच लाख मला देईल. डॉक्टरलाच अटॅक आला आणि डॉक्टर खाली पडला. एवढा आनंद झाला. म्हणजे अति कुठलीच गोष्ट चांगली नाही. म्हणून इंद्राला अभिमान कशाचा झालाय? त्याच्याकडं अति गोष्टी आहेत, त्याच्याकडे अति धन पण आहे, थोडंसं ज्ञानही जास्त आहे, त्याच्याकडे रूपसुद्धा आहे आणि पदसुद्धा आहे, चारही गोष्टी. आणि इंद्राला त्याचा एवढा अभिमान वाढला की अभिमानामध्ये देवाला विसरून गेला.